सांगायचं म्हणजे ओमला आज रात्री 12 वाजता इमर्जन्सीमध्ये हॉस्पिटलला ॲडमिट केलं आहे. तर बाप इकडं, आय दवाखान्यात, राधा दुर्गा पांडूच्या घरी, गावची यात्रा, गुढीपाडवा आज. समजा सामान घरी आणून ठेवलेलं आहे प्रियंकाने. मी पैसे देऊन आलतो तिला. म्हणलं मी कुठं का असाना, कसा का असाना, लेकरा बाळांना घेऊन सण साजरे कर. आता गेलतो त्या टायमिंगला ओमला कपडे घेतले आणि बाकी राधूला तर होतेच. प्रियंकाला घेऊ का म्हणलं, नको म्हणले, तिला कळती परिस्थिती. ह्या काय गोष्टी आहेत मित्रांनो. आणि आज पाडवा, पाडव्याच्या तर सर्वप्रथम तुम्हाला माझ्याकडून पूर्ण यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. माझा पाडवा कसा का जायना, तुमचा पाडवा आनंदात सुखरूप जावे, तुमच्यावर कुठलं संकट येऊ नये. संकट काय असतं हे चांगलं कळलं आहे मला आता, बघितलं का? पुढं आडन मागं इरा असं झालं माझं. धड मरता ये नाही, धड जगता ये नाही, काय करावं तीच कळा नाही. एवढं बेकार, एवढं पण नसतं लागा देवाने सत्व घ्यायचं. देऊन देऊन किती गाजतंय, थोडंफार दुःख द्या की लागा. आणि दुःख पण आहे गेलं त्या वाटणीला येतं, ते रडतं पडतं त्याच्याच वाटणीला येतं, सुखाच्या घरात जातच नाही. मग ते तिथं हसतंय बाबा, हे तर आपलं जागा नाही, असं काम आहे. आमच्या घरात एक झालं की एक वरच्या वर चालूच आहे. काय नंबर लावलेत काय की एक आजार पडले, दुसरं दुसरं पडले, बायको झाली, पोरं पोरं झाले की काय ना काय चालूच आहे. ज्या बेडवरती राध होती गेल्याच 15 दिवसात, त्याच बेडवर आज ओम आहे. आता झालं काय तुम्हाला माहीत आहे की बाबा गेल्या आठवड्यामध्ये त्याला ताप येत होता. नुसतं कारण झालं ताप यायचं, फक्त घरामध्ये कारणच लागते ती. आतापर्यंत जेवढं हॉस्पिटल केले तर जेवढे दुखणे पिकणे झाले समजायला कारणं झाले ती, आणि ती कारणच एवढं मोठं आयुष्याची समस्या बनून बसलं ना. 30,000 50,000 हॉस्पिटलला गेलं, 8-8 दिवस उपचार नाही. धड ह्यात कोणाला सुख नाही, धड मला सुख नाही, न घरच्यांना सुख नाही, न ते हॉस्पिटल म्हणजे बेडवर आहे त्याला सुख नाही. एवढं असतं का राव? नुसतं डोकं बंद झालं आहे माझं चालायचं. आता गेल्या आठवड्यात हॉस्पिटलला नेलं, डॉक्टर म्हणले राहीन, औषध गोळ्या वगैरे दिले. परत त्याला ताप काय त्याचा थांबलाच नाही. रातून दिवस पोरगं पोळत होतं. मिठाच्या पाण्याने पुसते, ह्याने पुसते, त्याने पुसते, औषध गोळ्या. त्या मॅडमला कॉल करते, मला कॉल करते, सांगतो. मी गेलतो तर पोरगं लय जास्त बोलत नव्हतं. ओम नुसतं बघायचा, डोळ्यातनं पाणी येत होतं, त्या फक्त लाल जरा झालं. आता परवा दिवशी मी आलो आहे कामावर इकडं पुण्याला, तर परिस्थिती अशी झाली आता घरची. बघा ऐका, की बाबा ओमचं लईच दुखायला लागलं, मग तापलं, फान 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 पोरगं करायला लागलं. आता तिला कळा नाही, नवरा जवळ नाही, बारकी लेकरं तीन, काय करावं काय नाही. तिने कोणाला कॉल करावं, मला केला. मी इमर्जन्सीमध्ये कधी पण त्याचा कॉल उचलतो, कॉल उचलतो. आणि झालं काय नीट आहे का की तिने काल मला कॉल केला की ओम काहीच बोला नाही, पाक पोराने अंग टाकून दिल्यावर झालं या, आणि ताप काय उतरा नाही. लय मी मिठाई पाण्याने कशाने पण पुसते, पण ताप काय उतरा नाही. काय करू? मी म्हणलं मॅडमला डायरेक्ट कॉल करा, रक्त चेक करायला लावू त्याचं. मॅडमला कॉल केलं तर मॅडम काय तिकडला कॉल उचला नाही. मग आता हॉस्पिटलला जायचं आहे, हॉस्पिटलला तिला काय गाडी आहे का गोडी आहे का, तीन लेकरं, आता दुर्गा मागं लागन, राधू लागन, ओम दुखण्यात त्याला चालाय नाही, कशी जायची? मग म्हणलं कर कोणाला तरी कॉल. तिने तिच्या मैत्रिणीला केलं, ते अश्विनीला, ती झोपली होती, तिने उचललं नाही कॉल. तेवढं झालं. मग म्हणलं घरी कॉल कर. आता मला काय वाटतं घरी जास्त करून कॉल करू नये, कारण की उगा नको त्रास. पांडू शूटिंगवरून आलाय, सागर हे ते कुठं असतात नसते ते, म्हणून वाटतं वरच्यावर जेवढं बागन तेवढं तू करत जा, कारण की त्याला त्रास झाला ती माझ्या नावावर वरटन, त्यामुळे त्याला काय त्रास देऊ नको असं माझं म्हणणं असतंय. आणि ज्या वेळेला नरडाला येईन त्या टायमाला आहेच की पांडू घरचे आहेच की कुठं जाते ते. पण छोट्या छोट्या गोष्टीला पण त्याला म्हणलं मग आईला तिचा नवरा राहायचं तिकडं, माझ्या मागं काय भाऊ राहायचं तिकडं, अशा काय गोष्टी होणार. म्हणून त्यामुळं मी वाटतं की त्याला जास्त त्रास देऊ नये, मग त्या गोष्टी सांगत नाही. मग त्याचाच काल त्याला पण राग आला की पूजाने सांगितलं वाटतं की बाबा त्या अश्विनीला कॉल करते, इकडं राणीच्या मम्मीला कॉल करते हॉस्पिटलला ओमला न्यायसाठी, पण आपल्याला कॉल करा नाही. मग पांडू म्हणत होता वाटतं की बाबा की एवढं काय होईल, म्हणलं आम्ही आहे की आम्हाला कॉल करायचा, तुम्ही दुसऱ्याला कॉल करताय परका असल्याने असं तसं. मग तिला काल वाईट वाटलं, काल रडली मायापाशी हॉस्पिटलमध्ये, काल कॉल आला होता. मग काल दुपारनं सागरनं हॉस्पिटलला नेलं तर डॉक्टरने तपासलं वगैरे, मेन डॉक्टर नव्हते दुसऱ्याने, तर गोळ्या औषधं वगैरे दिलं आणि म्हणले राहते का बघा, नाही तर उद्या ॲडमिट करू आपण. मला सांगितलं प्रियंकाने, मला दुपार धरणं करमतच नव्हतं पहिल्याचपासून बरं का. हॉस्पिटलला नेल्यानंतर परत त्याला गोळ्या औषधं वगैरे दिली काय, तेव्हा बघा फरक पडला नाही. आणि रात्री अचानकच एवढा ताप लावून की काहीच बोला नाही त्याला, बोलतं हे तो तुम्हाला सांगतो डोळं लाल झालं, वर सुजलं, डोळ्यातनं पाणी यायला लागले, अशा शिरा दिसायला लागल्या आणि गप्प पडलं पोरं फाना फाना तापाने. तुम्हाला सांगतो काय झालं काय की माझ्या संग प्रियंका बोलली नाही, एक कॉल बंद झाला, मला पण कशी झोप लागली काय की आलो आणि कामावून असं बोलत बोलत झोपी गेलो, कळलंच नाही मला. आणि मी उठलो रात्री 12 वाजता, 12 11:30 वाजता उठलो, व्हॉट्सअप बघितलं असं डायरेक्ट ओमचं ॲडमिट झालेलं फोटोज हॉस्पिटलमधला. अरे बापरे म्हणलं, आता तुम्ही थंबनेलला बघितलं असेल हॉस्पिटलमधला ओमचा फोटो, हा रात्री 12चा आहे. रात्री अचानकच ती ताईला कॉल केला प्रियंकाने, म्हणली ओमचं अशी अशी परिस्थिती झाली. ताईने बघितलं, ताई खवळली, माझी बहीण जनतेची, म्हणली अगं येडी फेडी आहे का तू, म्हणले मेंदूमध्ये डोक्यात ताप गेल्यानंतर कुठल्या कुठं जाऊन बसन, म्हणले तू पहिलं कुठलाही वेळ न लावता रात न घालवता पहिलं त्याला हॉस्पिटलला नेन. त्या अगोदर ताईने पांडूला कॉल केला, म्हणली तू का झोपला फिपला काय असं तसं, म्हणली एक काम कर, पाठ दिसणं त्या ओमला दवाखान्यात नाही, बेकार परिस्थिती म्हणले, तुम्हाला काय कळत नसते म्हणले. पांडूने गाडी घेतली, आला खाल्ल्या घरी वाटतंय. व्हिडिओ त्याचा पण बघा कसं काय झालं. इमर्जन्सी त्याला तुम्हाला सांगतो, प्रियंकाला ह्यांना समधी पोरं घेतली, वरच्या घरी आणली. दुर्गा पण रडत होती. दुर्गाचे कपडे घेऊन प्रियंका हॉस्पिटलला गेलती, कारण दुर्गा राहायची नाही म्हणून. रातचं इंदारचं उठलं की तिला मी नाही तर मम्मी लागतेच आहे. मग हॉस्पिटलला गेल्यानंतर तिथं डॉक्टरने बघितलं. डॉक्टर म्हणलं तुम्ही काय झोपला होता काय म्हणलं, इतकं हे होऊस तर नाही म्हणलं, दुपारनं आणलं होतं. कशाला दुपारनं काय म्हणले, ॲडमिट करा पडतेस ना. ॲडमिट केले इमर्जन्सीमध्ये बेडवरती, जे राधू बेडवर होते त्याच बेडवर त्याला ॲडमिट केलं आहे. आणि तिथनं स्टेटमेंट पुढली काय असेल ते चालू केले. रक्त लगेच चेक करा नेलं. आता सकाळना रिपोर्ट येते. रातचं प्रियंकाचं ते व्हिडिओज म्हणतो आपलं फोटो बघून तुम्हाला सांगतो, मी कॉल केला. कॉल केल्यानंतर प्रियंका लागली रडायला. म्हणलं का रडाय काय झालं? म्हणले बघा असं झालं तसं झालं, ओम बोला नाही, डोळ्यातनं पाणी येतंय, डोळं सुजल्यात, ताप येतोय, ताप वसरा नाही, डॉक्टर खवळायला लागलं. सांगा बरं कसं माझं म्हणलं, रातभर झोपलो ना, रातभर त्याला बोलतोय, व्हिडिओ कॉल करतोय, प्रियंकाला बोलतोय, कसं ते समजून काढले. सकाळ सकाळ बघा फ्रेश झालो, आता निघालोय गावाकडे. सांगा किती असतं दुःख असून असून, हां एवढं नसतंय. त्या घरातच तुम्हाला सांगतो निगेटिव्ह ऊर्जा आहे, एवढं तरी मला अनुभव आहे. इतक्या घरामध्ये राहिलो मी पण असं कधी झालेलं नाही. आता मी पण राहतो की त्या घरामध्ये गेलं ना समधी शक्तीच निघून जाते. काय होतंय काय काय साडेसातीच त्या घरात उपजार आला नाही, पाक माझं वाटोळं झालं, पटांगण झालं माझं. तुम्हाला सांगतो अजून वेळ गेलेला नाही सुधारायची, अजून पण शून्यातनं ईश्वर निर्माण करतात काय काय जण, तर बिगर हातापायचे आंधळे पांगळे, आपण तर खणखणीत आहे अजून. आपल्या एवढं नॉलेज आहे, एवढं तुमचे साथ आहे, आपण काहीही करू शकतोय. तर हरायचं नाही, अजून दिवस खराब आहे, आयुष्य आपलं खराब नाही. सुधारण्याला किंवा रस्ता बदलायला लय वेळ लागत नाही, फक्त आपल्या हातात आहे. आता मी पक्कं ठरवले ते रूम खाली करायची आणि दुसरीकडं आपला बिचारा हलवायचा, डोक्याला ताप नको. आणि आता प्रियंकाला आधार दिला मी की मी बाबा येतो या, नको लोड घेऊ. मी जरी आता इमर्जन्सीमध्ये आलो तरी मी काय करू शकत नाही, कारण डॉक्टरच्या ताब्यामध्ये ओम आहे पोरं, म्हणून मी काय फक्त आधार घेऊन त्यापेक्षा रातचं नको नाही, आता मी दिवसा येतोय म्हणून. आता 9 वाजलेले आहेत तर मी इथून निघतोय. आता ऑफिसला जातो, सरांना बोलतो असं असं प्रॉब्लेम आहे वगैरे, आणि मी निघतोय. तर बघतो काय होतंय काय नाही. फुल टेन्शनमध्ये बाबा. काय गोष्टी अशा असतात की जोकर कसा असतोय, जगाला हसवतो पण स्वतः रडत असतो. अशा गोष्टी काय काय असतात त्या बापाच्या असतात, ते प्रत्येक बापाच्या प्रत्येक घराने हेच आहे असतंय. काय गोष्टी समजाच आदळून वरडून सांगून जमत नसते. त्या माणसाचं म्हणजे मन कसं असतं या दगडावणे असतं, उचललं आपटलं तरी काय होत नाही. बायांचं कसं आहे, तडा जावं तर काचेला फुटतं, तसं बांगड्या वाजवून गली गोळा करून समजा दुःख सांगतं. आम्ही कोणाला सांगू, प्रत्येकाच्या मागं असतंय काय ना काय. असो चला काय असेल ते प्रत्येक तर विषय तुमच्या पुढं मी मांडत असतोय, पण एवढं पण नसू नाही बाबा. आज बघा ना, माझ्या गावची यात्रा आहे उद्याच्याला.
मी पुण्याला, घरी पाडव्याचं सामान आणि पोरग हॉस्पिटलमध्ये. कसं देवाने इतकं एवढं फाकून ठेवलं आहे का? कसं जुळून आणायचं सांगा. असो, जेवढं नशिबात लिहिलं आहे तशा वाटा ते करावे लागतात, चुकून जमत नाही. चला, बाकी तुमचा आशीर्वाद राहू द्या, बाकी तुमचा सपोर्ट. बाकी ते कसा प्रवास होतोय काय हॉस्पिटलमध्ये लाईव्हमध्ये मी गेल्यानंतर काय होतंय काय समजा तुम्हाला मी लाईव्हमध्ये दाखवतो तोपर्यंत.